नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसापासून आपण अपोलोचे व्हिडिओ पाहता आणि अपोलोचे एक पहिले आपण स्कीम काढलेली होती आणि त्या स्कीमचा बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी अशी आहे की आता आषाढी यात्रेनिमित्त आपण एक अजून ती स्कीम पुन्हा चालू केलेली आहे आणि बऱ्याच कंपनीला रिक्वेस्ट करून ती की स्कीम आपण परत अजून एकदा आषाढी यात्रेनिमित्त एक 4 दिवस ते स्कीम आपला प्रदर्शनामध्ये स्टॉल असेल, त्या स्टॉलमध्ये आपण चालू केलेले आहे. तर ती स्कीम कुठली, तर 3,95,000ची स्कीम. तर त्या स्कीममध्ये 3,95,000च्या स्कीममध्ये आज आपल्याला जे काही इक्विपमेंट भेटत होते ते इक्विपमेंट आता आपल्याला सगळे भेटणार आहेत. त्यात काय असेल, गाडी असेल, रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर असेल आणि फनपाळी बगला फोडणी यंत्र हे 3 in 1 अवजार असेल, 50 किलो वेट असेल आणि रोटावेटरला माती लावण्याचा रोटावेटर असेल आणि अपोलो ट्रॅक्टर. ही स्कीम आपण घरपोच शेतकऱ्यांना देत होतो. आता ती स्कीम ज्याला बुकिंग करायची आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आणि असेच आपल्याकडे शेतकरी मित्र बद्रीनाथ रघुनाथ बुधवंत त्यांनी आज आपल्याकडे बुकिंग केलेले आहे आणि त्यांना कुठून संपर्क झाला थोडंसं आपण विचारूया. कुठून आला आपण थोडंसं माहिती द्या.
अहमदनगरमध्ये शेवगाव तालुक्यात निंबे नांदूर माझं गाव आहे. मी असंच तुमचा व्हिडिओ मोबाईलवर पाहिला आणि मोबाईलवर पाहिल्यानंतर तुमच्याशी संपर्क करून तुमची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर एक 2-5 मिनिटातच सगळी वस्तू पाहिल्यानंतर पसंत पडले आणि घेण्याचं ठरवलं, फायनलच करून टाकलं.
पहिल्या क्षणी तुम्ही लगेचच फायनल कसं केलं, म्हणजे असं
का तुमच्याकडे पाहिल्यानंतर आणि वस्तूकडे पाहिल्यानंतर आम्हाला असा आत्मविश्वास निर्माण झाला की आपण जे करतोय ते योग्य आहे.
म्हणजे योग्यतेची मशीन वाटली तुम्हाला?
एकदम आत्मविश्वासच वाटला त्याच्यावर. मशिनरीच्या आणि ट्रॅक्टरकडे पाहिल्यानंतर आम्हाला अशी खात्री वाटली की आपण जे करतोय ते योग्य आहे आणि शेतीच्या मशागती अतिशय योग्य. तुमचं खोडा फोडायचं यंत्र असेल, रोटा असेल, पुन्हा हे फनपाळी वगैरे असेल, ते एकदम उत्कृष्ट वाटलं.
फनपाळी बघला
क्वालिटीसुद्धा नजरेत पाहताना अतिशय उत्कृष्ट वाटली आणि मग पसंत पडल्यानंतर घेण्याला हरकतच नाही.
तर त्यांनी मला वाटतं आज बुकिंग पण झालेलं आहे त्यांचं आणि बुकिंग करून त्यांनी 10,000 ॲडव्हान्स पण जमा केलेला आहे आपल्याकडे. आणि ह्याच्यामध्ये त्यांना स्कीमचं काहीच माहिती नव्हतं, आहे की नाही चालू हे माहिती नव्हतं. योगायोग असा की ते आल्यानंतर याच्या 4 दिवस अगोदर आमचं एक नियोजन ठरलं होतं की कंपनीला आपण आषाढी यात्रेमध्ये एक स्टॉलसाठी कंपनीची ऑफर आम्ही मागून घेतली आणि योगायोगाने ही ऑफर त्यांना भेटली. तर नक्कीच त्यांचं एक आपण नवक्रांती ॲग्रोतर्फे हार्दिक स्वागत करूया आणि त्यांच्याबरोबर त्यांची काही घरची मंडळी आलेत आणि त्यांना पण मला वाटतं तुम्ही वारीला आला होता का?
हा, वारीला आलो.
होय.
हा.
झालं का देवाचं दर्शन वगैरे?
हा, दर्शन झालं आमचं.
होय
दर्शन झाले आमचे.
हा.
होय.
दर्शन.
आता कोण कोण आलाय तुम्ही?
माझे मालक, मेवना आणि बहीण आम्ही.
वारीलाच आला होता की दर्शन करायसाठी, म्हणजे खास ट्रॅक्टर
दर
दर्शन
बुकिंगसाठी?
नाही, आम्ही वारीला चालू होतो.
दर्शन करा.
म्हणजे सहजसहजी आला होता. आणि आपले हे तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा,
सडू आहेत आमचे. नाव सांगा.
हरिभाऊ एकनाथ पालवे,
तुमचं गाव सांगा, पूर्ण सगळं नाव गाव.
राहणार पाथर्डी, अहमदनगर जिल्हा.
तुमची शेती आहे का?
शेती आहे ना, शेती आहे.
बरं. कसं आहे ट्रॅक्टर? बरं, तुम्ही त्यांनी घेतलाय पण तुम्हाला योग्य कसं वाटतंय,
चांगलं आहे, फार फार चांगलं, मला पण आवडलं.
मोठ्याने बोला.
आवडलाय का? बरं बरं, धन्यवाद सर. आणि तुमचं?
सांग.
बोल बोल.
सुमन हरिभाऊ पालवे.
बरं बरं,
आम्ही आषाढी कार्तिकी निमित्त दर्शनाला आलो होतो.
हो हो. बरं, ट्रॅक्टर बरोबर आतापर्यंत तुम्ही गाडी कुठं पाहिली होती का?
दर्शन झाले. नाही.
नाही का?
नाही, पहिल्यांदाच बघितली.
पहिल्यांदाच बघितली वाटतं.
छान आहे ट्रॅक्टर पण छान आहे.
गाडी गाडी चांगली आहे का?
गाडी
छान आहे गाडी. आमच्या सुनाला घेतलेली आहे. छान आहे तशी गाडी चालवायला त्याला मस्त.
अच्छा अच्छा, म्हणजे सुनासाठी गाडी झाली म्हणायचं.
हा. हा, नाही,
ही नातीसारखी,
ट्रॅक्टर झाला घरच्यासाठी.
पहिली घेतलेली ती नातीसाठी आता.
नाती करता.
हा हा
हा, अशी म्हणजे इलेक्ट्रिक घेतलेली आम्ही.
हा.
छान आहे गाडी.
आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, ह्या गाडीला कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही, इंजिनची ऑइल बदली नाही आणि याच्यामध्ये तुम्हाला जी साधनं येणार आहेत ते आता सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी बघता क्षणी त्या साधनाची क्वालिटी आणि त्याची काय कुठल्या क्वालिटीची साधनं आहेत ती कळतात. मी सांगायची जरूरत नाही, सरांनी अगोदरच सांगितलेलं आहे. आता आमची आई दोन गोष्टी सांगतील आणि बराच आईनं हट्ट केला की त्यांचा व्हिडिओ काढा म्हणून. 2 मिनिटं आपण.
रामकृष्ण हरी. मी अशी नवक्रांतीतनं ही माझी दोन मुलं आहेत ती. मग मी काय सांगते की घेणाराचं बी चांगलं हो ना विकणाराचं बी चांगलं हो, असे हेतूतनं तुम्ही विकत जावा. आणि मला काय वाटलं की दोन ताई आले ते ह्यांचा व्हिडिओ काढून घेऊया, ह्यांची बी जरा समाधान होईल, म्हणून मी म्हणलं की आपण जरा थोडं व्हिडिओ काढू.
छान वाटलं.
धन्यवाद.
तर नक्कीच मित्रांनो, नवक्रांती ॲग्रोतर्फे मी तुमचं धन्यवाद देतो की आपले नवक्रांती ॲग्रो या चॅनलचे मला वाटतं 82 ते 85 हजार सदस्य झालेत आणि NK टेक्नोचे साधारणतः 1,32,000 सदस्य झालेत. ह्या सर्व शेतकरी मित्रांना मी धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला एवढा प्रतिसाद दिला आणि नवक्रांती ॲग्रोला फार उंच स्थळावर नेऊन ठेवलं, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आणि <laughs> आणि 2 मिनिटं आपण सरांकडून काय अजून अपेक्षा काय बोलण्याची आहे का त्यांची, काय कामाची शेतीमध्ये काय कशा प्रकारे काय प्रश्न वगैरे असतील तर आपण 2 मिनिटात बोलून घेऊ.
आता एकंदरीत तुमचे अवजार पाहिल्यानंतर असं दिसून येतं की बाबा एकदम उत्कृष्ट आहे, क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येणारच नाही. कारण आम्ही शेती करतो, माझं वय 65 आहे, मशिनरीतला पूर्ण तसा तजरुबा आहे आणि याच्यातून आम्हाला एक समजलं की बाबा आपण जे करतो ते एकदम योग्य आहे. आणि या माध्यमातून हे पाहिल्यानंतर तुमचे आणखीन 4-6 ट्रॅक्टर आम्ही 4-2 महिन्यात घेऊनच जाऊ, कारण आपणही तिकडे एक मॉडेल म्हणून आजूबाजूच्या खेड्यापाड्यात वावरतो.
नक्की जाहिरात होईल.
नक्की जाहीर होईल. आत्तापर्यंत मी जे काही वाहनं घेतले तर माझ्याबरोबर आजूबाजूचे नातेवाईक, दोस्त, कंपनी यांनी सुद्धा त्याच्यावर उडी टाकूनच घेतलेले आहेत आणि सगळ्याला उत्कृष्ट प्रतिसाद बी मिळालेला आहे आणि त्यांचे व्यवसाय बी चांगले चाललेले आहेत.
प्रतिसाद चांगला.
तसं आता तुमचा सुद्धा व्यवसाय भरभराटीला जावो अशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो.
तर धन्यवाद सर, तुम्ही एवढ्या मोलाच्या गोष्टी सांगितल्या. तर मित्रांनो, हा 2.5 फुटी भारतातील पहिला ट्रॅक्टर आहे. आता याची 2 मिनिटांमध्ये तुम्हाला मी माहिती देतो. हा बाहेर बाहेर 2.5 फूट अंतर असणारा हा भारतातील पहिला ट्रॅक्टर आहे आणि याच्याबरोबर आपल्याला रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर येतो, एक रोटरलाच पाठीमागे अटॅच होणारा रेझर आहे आणि फन पाळी आणि बगला फोडणी यंत्र हे ह्याच्याबरोबर येतं. तर ह्या फन पाळीने 3 कामं होतात. आपले फन मारायचं काम होतं शेतामध्ये, ऊसामध्ये, पाळी मारायचं काम होतं ऊसामध्ये आणि बाळ भरणी, बगला फोडणी वगैरे ऊसामध्ये त्याचं काम सर्व होतं. तर याचं रुंदी जी आहे फन पाळीची ती 2.5 फूट आहे आणि एक इलेक्ट्रिक ई बाईक ही पण तुम्हाला त्याच्याबरोबर येणार आहे. एका एका चार्जिंगमध्ये साधारणतः 50-60 किलोमीटर जाते. तिला कुठल्याही प्रकारचा इंधनाचा खर्च नाही किंवा ऑइलचा सर्व्हिसिंगचा खर्च नाही. आता याच्यामध्ये हा ट्रॅक्टर जो आहे तो अपोलो ट्रॅक्टर भारतातील पहिला ट्रॅक्टर असा आहे, 2 बैलाची सर्व कामं करतो. आम्ही याला ट्रॅक्टर म्हणत नाही तर 2 बैलं म्हणतो. बऱ्याच शेतकरी मित्रांना मी सांगणं असतं कायम की 2 बैलाची जी कामं करणारा आपला ट्रॅक्टर आहे तो मोठ्या ट्रॅक्टरच्या तुलनेमध्ये आपला ट्रॅक्टर नाही तर आंतरमशागतीची कामं करण्यासाठी आहे. तर एवढ्या इक्विपमेंट आणि एवढी साधनं जर आपल्याला पाहिजे असतील तर नक्की बुकिंग करा. काही शेतकरी मित्रांनी 3 ते 4 महिन्यामध्ये 3.5-4 लाखाचं उत्पादन ट्रॅक्टरवर भाडं करून कमवलेत, अशा पण शेतकऱ्यांची आपण तुम्हाला मुलाखत घेऊन देणार आहे. तर नक्की धन्यवाद आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.